दोन मार्चला शहादा येथे आदिवासी समाजाचा जनआक्रोश मोर्चा. लड्डू पाटील व सहकारी आरोपींना तात्काळ अटक करा, आदिवासी संघटना आक्रमक. शहादा औरंगपूर येथील आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण करणाऱ्या लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्ह्याचे कलम वाढवून तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आदिवासी समुदायाचा शहादा येथे जनआक्रोश मोर्चा होणार आहे. मोर्चाचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, जय आदिवासी ब्रिगेडचे सुरेश ठाकरे, अनिल पावरा, कृष्णा राऊत, आनंद शेवाळे, सूरज ठाकरे, कृष्णा पवार, नानू पवार, सुनील भंडारी, गब्बर सिंह ठाकरे, ललित शेवाळे, प्रभू नाईक, प्रवीण माळी, जामसिंह सुळे, एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे राजू पवार, हेराम ठाकरे, विशाल पावरा, प्रमोद पाटील, संदीप रावताळे आदी पंचवीस ते तीस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींकडून विरुद्ध आरोपींविरुद्ध कडक कारवाई करण्यास, गुन्ह्याचे कलम वाढवण्यास व आरोपींना अटक करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहेत. घटना होऊन आठ दिवस पेक्षा अधिक झाले तरी आरोपींना पोलिसांनी अटक केलेली नाही. यात पोलिसांची आरोपींना वाचवण्यासाठीची धडपड सुरू आहे. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणून आम्ही नाईलाजास्तव आदिवासी समुदायातर्फे दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा माननीय प्रांताधिकारी कार्यालय पासून ते माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शहादा जिल्हा नंदुरबार पर्यंत आक्रोश मोर्चा काढणार आहोत. मोर्चाचे बरे वाईट परिणाम झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार संबंधित पोलीस प्रशासन राहील, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
औरंगपूर येथील आमच्या पाच सहा आदिवासी मुलांना मामा मोयदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली होती. त्याविरोधात पोलीस ठाण्यामध्ये ॲस्ट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात सुरुवातीला पोलीस हे फिर्यादीची साधी तक्रार घ्यायला तयार नव्हते. इथपासून पोलिसांची आरोपींना वाचवण्यासाठीची धडपड सुरू आहे. या प्रकरणामध्ये आमच्या आदिवासी मुलांना गंभीर दुखापत झालेली आहे, त्यांचे कपडे फाडण्यात आलेले आहेत, त्यांना शारीरिक इजा झालेली आहे, एका मुलाला त्याचं तोंड सुजलेलं आहे. असं असताना सुद्धा येथील पोलीस प्रशासन या आरोपीला पाठीशी घालत आहेत. आठ दिवस होऊन गेले तरीसुद्धा पोलीस आरोपीला अटक करत नाही आहे. म्हणून पोलिसांच्या कार्यपद्धतीवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होतात, त्यांच्या कार्यपद्धतीवरती शंका निर्माण होते. म्हणून अशा आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे. आमची मुलं काय मार खाण्यासाठी नाही आहेत. अशा पद्धतीचा अत्याचार आम्ही आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते कदापि सहन करणार नाही. या विरोधात आरोपीला अटक करावी म्हणून आम्ही समस्त आदिवासी समुदाय तालुका शहादामार्फत दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी येत्या शनिवारी मोर्चा काढत आहोत. आदिवासी समुदायाचा जन आक्रोश मोर्चा काढत आहोत. या मोर्चाला जर बरे वाईट परिणाम होतील तर त्याला सर्वस्वी जबाबदार इथले पोलीस प्रशासन राहतील. म्हणून पोलिसांनी या आरोपीचा तात्काळ शोध घेऊन तात्काळ अटक करावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.